सव्वीस जानेवारी रोजी केज तालुक्यातील जिवाची वाडी येथे वैकुंठवासी हरिभक्तपरायण संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त हरिभक्तपरायण संस्कार महाराज खंडागळे पंढरपूरकर यांच्या कीर्तनाचे आयोजन हनुमान मंदिरासमोर सकाळी करण्यात आले होते. महाराजांनी कीर्तनरूपी सेवेसाठी अभंग याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड होवा, आता निश्चितीने पावलो विसावा, खुंटलो या धाव तृष्णीची या कौतुक वाटे, झाली तर वेताचे नाम मंगळाचे तिन्ही गुणी, तुका म्हणे मुक्ती परनेयली नोवली, आता दिवसचारी खेळी मिळी या अभंगाचे निरूपण केले. भगवान बाबांनी समाजासाठी अनेक प्रकारचे प्रबोधन करून समाजाला दिशा देण्याचे काम केले. भगवान बाबा गावोगावी कीर्तन करत शिक्षणाचे महत्त्व लोकांना पटवून दिले. जमीन विक पण आपली मुलं शिकवा असा उपदेश देऊन भगवान बाबांनी समाजाला चांगल्या प्रकारे दिशा देण्याचे काम केले. कार्यक्रमास टाळकरी, विणेकरी, मृदुंगाचार्य, ग्रामस्थ उपस्थित होते. कीर्तनाचे नियोजन जिवाचीवाडी ग्रामस्थ व माजी सरपंच महादेव रामकिसन चौरे पाटील यांनी केले.